पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा मडगाव तालुक्यातील निंभोरा गावातीलच तरुणांकडून सतत होणाऱ्या त्रासाला कंटाळून निंभोरा येथील एका एकवीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे ही घटना तरवाडे पेठ तालुका चाळीसगाव येथे दिनांक एकवीस रोजी मंगळवारी घडली याबाबत चाळीसगाव पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे यावरून भाडगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून निंबोरा येथील एकूण सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे मिळालेल्या माहितीनुसार कल्पेश विकास पाटील व एकवीस असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे त्याला निंभोरा गावातीलच काही तरुण मागील भांडणातून सतत शारीरिक मानसिक छोड करत होते त्यामुळे कल्पेश याने आपल्या मावशीच्या गावी तरवाडे पेठ तालुका चाळीसगाव येथे गळफास घेऊन के आत्महत्या केल्याची घटना घडली त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी विकास यादव पाटील राहणार निंभोरा तालुका भडगाव मेहताचे वडील यांनी भडगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून संशयित देवेंद्र गोरखनाथ पाटील कुणाल पाटील अनिल बापू पाटील आशा अनिल पाटील समाधान मुरलीधर पाटील विशाल प्रमोद पाटील विशाल पोपट पाटील सर्वराणा निंबोरा तालुका भडगाव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला यापैकी तीन संशयितांना अटक करण्यात आली आहे अटकेतील या तिन्ही दिनांक बावीस रोजी भडगाव येथील भडगाव न्यायालयात हजर केले असता त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे दरम्यान एका महिलेसह तीन संशयित फरार झाले आहेत या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के हे करत आहेत पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा